श्रावणाचं काय महत्व आहे? श्रावण या महिन्याचं ओम नमः शिवायचा जप का केला जातो, त्याचं काय महत्व आहे?
आता ओम नमः शिवाय मंत्र म्हणजे काय की हे सर्व 5 एलिमेंट आहेत की जे पंचमहाभूत आपण त्याला म्हणतो. पंचमहाभूतांमध्ये वायुतत्व, जलतत्व, अग्नितत्व, पृथ्वीतत्व, आकाशतत्व ही 5 तत्व जी आहेत ही जशी आपल्या आतमध्ये आपलं human body is made up of 5 elements, this 5 element, तशा पद्धतीने बाहेर सुद्धा ही 5 तत्व आहेत. तर उपवासामध्ये असं नाही की उपवास करणे म्हणजे खूप सारी खिचडी खाणे किंवा असं.
<laughs> श्रावण सोमवार करतो, सगळे सोमवारी उपवास धरतात, तर श्रावण सोमवारचं काय महत्व आहे? <laughs>
उपवास म्हणजे काय? उप म्हणजे निकट आणि वास म्हणजे राहणे, म्हणजे निकट राहणे म्हणजे कुणाच्या पुढे लगेच रक्षाबंधन येतं, narli pournima, म्हणजे ज्या सासूरवाशी नसतात त्या माहेराला आलेल्या असतात.
हो
जसं नारळी पौर्णिमेला जे कोळी लोक असतात ते समुद्राला सुवर्ण नारळ जे आहे समुद्रामध्ये सोडतात.
हो.
ही जी परंपरा आहे ही त्यांच्या उद्योग व्यवसाय वाढीसाठी ते प्रार्थना करतात.
सोमवारचं स्पेसिफिक काय महत्व आहे?
सोम म्हणजे काय? चंद्र. चंद्रदेवता म्हणजे काय की त्याचा जो स्वभाव आहे तो शीतलता, म्हणजे मनाला शीतलता, थंडगारपणा. पंचतत्वांनी आपलं शरीर बनलंय, पंचमहाभूतांनी. आपल्या शरीरामध्ये सुद्धा जलतत्व आहे, ह्या जलतत्वावर नक्कीच चंद्राचा असर होतो. म्हणून सोमवार जो आहे हा उपवास करण्याचा आहे. हा उपवास केल्यामुळे काय होतं,
आपण पिंडावर बेलपत्र वाहतो, तर ते बेलपत्राचं काय महत्व आहे?
बेलाचे पान म्हणजे त्याला 3 पानं असतात. तर ही 3 गुण जे आहेत सत्व रज तम, याचं संचलन करणे म्हणजे त्याचं प्रतीक म्हणजे बेलाचं पान असं म्हटलं जातं. परंतु आपल्या आयुर्वेदमध्ये, आपल्या रिसर्चमध्ये बेलाचं पान हे अतिशय आयुर्वेदिक आहे. हे आपल्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
श्रावणात भगवान शंकराचीच पूजा का करतात, त्यांनाच का मानलं जातं?
श्रावण महिना जो आहे हा, आता हे शंकराचाच अवतार आहे, हे तर महत्व आहे ना.
पाऊस लागत नाही ना का? छत्री वगैरे घ्यायची तुम्हाला? <laughs> हो. तरुण पिढी आता देवधर्माकडे वळायला लागली का, तुम्हाला काय वाटतंय? नमस्कार, Aditya Talks या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता जसं श्रावणाचा महिना आहे, तर श्रावण महिन्याचं काय महत्त्व आहे? आपण उपवास करतो बरोबर, तर ते उपवास का केले जातात, परत महादेवाला का एवढं मानतात, परत श्रावण महिन्यात जसे सोमवार करतो आपण, सोमवारचे उपवास करतो, तर ते सोमवारचं काय महत्त्व आहे, त्या सगळ्याविषयी माहिती जाणून घेऊयात. नमस्कार.
नमः शिवाय.
नमस्कार. सगळ्यात आधी श्रावणाचं काय महत्त्व आहे तिथूनच सुरुवात करूया. श्रावणाचं काय महत्त्व आहे?
बर, आषाढ महिन्यानंतर श्रावण महिना येतो.
हां
आषाढ महिन्याच्या अमावस्येला म्हणजे जी दर्श अमावस्या असते त्या दिवशी बेसिकली दीप पूजन वगैरे केलं जातं, दीप प्रज्वलन केलं जातं की जेणेकरून जो पुढचा महिना येणार आहे याच्यामध्ये आपण अतिशय भक्ती, श्रद्धा आणि आपल्यामधील जे स्पिरिच्युअलिटी आहे, अध्यात्म आहे, याच्यामध्ये आपल्या सेल्फ साधनेमध्ये इनवर्ड जाण्यासाठी हा महिना अगदी उत्तम आहे.
हां हो. हम्म हम्म
हे सगळ्यात चांगलं महत्त्व श्रावण महिन्याचं आहे.
हम्म. अरे वा. तर आता श्रावण सोमवार करतो, सगळे सोमवारी उपवास धरतात, तर श्रावण सोमवारचं काय महत्त्व आहे?
कसं आहे की सोमवारी उपवास धरणे म्हणजे श्रावणामध्ये जास्त करून उपवास धरतात.
हम्म.
उपवास या शब्दाचा अर्थ पहिला समजून घेतला पाहिजे.
<laughs>
उपवास म्हणजे काय? उप म्हणजे काय की जवळ राहणे आणि वास म्हणजे राहणे.
हम्म. हम्म.
उप म्हणजे निकट आणि वास म्हणजे राहणे, म्हणजे निकट राहणे म्हणजे कुणाच्या, तर आपल्या आतमध्ये जे तत्व आहे त्या तत्वाशी आपण जवळ राहणे, आणि हा खरा उपवास शब्दाचा अर्थ आहे.
हा. हम्म. हा. हा.
यामध्ये आपण काय केलं पाहिजे, आपल्या इंद्रियांवरती संयम ठेवला पाहिजे.
<laughs>
बेसिकली आपली जी इंद्रिय आहेत या सर्व इंद्रियांवरती कंट्रोल करता आला पाहिजे.
हो. हम्म.
जसं आपला आहार असेल तर आहारामध्ये आपण जास्तीत जास्त सात्विकता म्हणजे सात्विक भोजन आपण घेतलं तर आपल्याला जास्त करून त्याचा फायदा होतो.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्याला परमेश्वराची प्राप्ती करताना ज्या काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, ध्यान करावं लागतं, थोडंसं संकीर्तनमध्ये किंवा आपण भजन वगैरे करतो, तर यामध्ये या गोष्टीचा जास्त फायदा होतो.
हम्म. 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 हम्म.
आणि उपवासामुळे एक ठराविक अंतराचा उपवास, उपवासामध्ये असं नाही की उपवास करणे म्हणजे खूप सारी खिचडी खाणे किंवा असं या सगळ्या गोष्टी नाही, तर उपवास करणे म्हणजे काय की साधारणपणे एक विंडो ठेवणे की आपल्या शरीराला एक याची एक गॅपची गरज असते की विश्राम देण्याची गरज असते, तर याच्यासाठी हा उपवास वगैरे केला जातो.
<laughs> हम्म. बरोबर. हम्म.
याच्यामुळे आपल्याला परमेश्वराची साधना करताना हा आनंद घेता येतो.
हम्म. हम्म. कारण आता उपवास जसं तुम्ही म्हणले दोन दोन टाइम खिचडी खातात, परत अजून चिप्स वगैरे खातात.
हां. आणि बाकीचा आहार आहेच आहे, त्याच्यामध्ये सात्विकता निर्माण झाली पाहिजे बेसिकली, की आहार जो आहे तो असा व्यवस्थितच असला पाहिजे की त्याच्यामध्ये आपल्याला आहारामध्ये जे काही आपलं जे जमिनीमध्ये पिकलेलं अन्न आहे, जसं कडधान्य आहे, सात्विकमध्ये फळेभाज्या आहेत, फळं आहेत, की या दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना त्या आवश्यक तेवढे उपलब्ध असतात.
हो. हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म. हम्म.
आणि हा सात्विक आहार जो आपल्याला आवश्यक आहे तो बेसिकली केला पाहिजे.
हम्म.
तो करताना देखील वेळा पाळल्या पाहिजेत.
हां.
आहाराच्या ज्या वेळा आहेत की रात्री उशिरापर्यंत जेवलं नाही पाहिजे.
काय साधारण? हां.
दुसरी गोष्ट, आहार घेताना 15-20 मिनटं अगोदर आपण जलपान केलं पाहिजे आणि आहारानंतर 15-20 मिनिटानंतर जलपान केलं पाहिजे, की जेणेकरून जे आपल्या शरीरामध्ये जसं आता आपण श्रावण महिन्यामध्ये ओम नमः शिवाय मंत्राचा जप करतो, बरोबर की नाही?
हम्म. हम्म. बरोबर. हो.
आता ओम नमः शिवाय मंत्र म्हणजे काय की हे सर्व 5 एलिमेंट आहेत की जे पंचमहाभूत आपण त्याला म्हणतो.
हम्म.
5 एलिमेंट्स म्हणजे पंचमहाभूते.
पंचमहा.
पंचमहाभूतांमध्ये वायुतत्व, जलतत्व, अग्नितत्व, पृथ्वीतत्व, आकाशतत्व, ही 5 तत्व जी आहेत ही जशी आपल्या आतमध्ये आपलं human body is made up of 5 elements, this 5 element, तशा पद्धतीने बाहेर सुद्धा ही 5 तत्व आहेत की ह्या 5 तत्वांचा बॅलन्स ठेवणे म्हणजे खऱ्या अर्थाने श्रावण महिन्याची जी सुरुवात आहे, ज्याला चातुर्मास पण आपण म्हणू शकतो की गुरुपौर्णिमेपासून चातुर्मास सुरू होतो.
हम्म. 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 हम्म.
काही ठिकाणी श्रावण महिना जे उत्तर भारतीय गुरुपौर्णिमेपासूनच सुरुवात करतात, परंतु आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आषाढ पौर्णिमेपासून आषाढ महिना संपला की आपण श्रावण महिना सुरू करतो.
हम्म. हां. बरोबर. हो. बरोबर.
तर श्रावण महिन्यामध्ये बेसिकली आपल्या ह्या 5 तत्वांचं बॅलन्स करणे, बेसिकली आता आपण बघतोय नेचरमध्ये सुद्धा हा बॅलन्स चांगल्या पद्धतीने चालू आहे.
हम्म. हम्म.
जसं श्रावण महिना सुरू झाला तसं पाऊस देखील असा व्यवस्थित पडायला लागला, म्हणजे जलतत्व जे आहे ते एकदम व्यवस्थित पडतंय.
बरोबर. हो.
मध्ये मध्ये ऊन येत आहे. आज सकाळीच तुम्ही बघितलं असेल की आज सकाळी सकाळी मस्त सूर्यकिरण छानपणे वाटत होती.
हम्म.
वेली, झाडं, पशुपक्षी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या अतिशय आनंदाने, म्हणजे नवीन झाडाला पालवी फुटते या महिन्यामध्ये, पक्षी त्या झाडांवरती येऊन बसतात. म्हणजे एक पद्धतीने जे निसर्ग जो आहे एक प्रकारे रुद्राभिषेकच करत आहे. या पद्धतीने या श्रावण महिन्याचं महत्व असतं.
हम्म. अरे वा.
तर भगवान शंकरांना जर प्रसन्न करायचं असेल बेसिकली तर या श्रावण महिन्यामध्ये आपण या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण करतो.
हां. हम्म. हम्म.
बेसिकली ज्या स्त्रिया आहेत, पुरुष आहेत, की हे सर्व काय करतात या महिन्यामध्ये काही व्रत करतात.
हम्म. बरोबर.
जसे ते व्रत जे आहेत, जसं 16 सोमवार व्रत असेल किंवा श्रावण महिन्यातलं 4 सोमवारचं व्रत असेल किंवा शिवलीला अमृतचं पारायण असेल, की असे अनेक ग्रंथ आहेत आपल्या जे सनातन परंपरा आहे आपली, त्या परंपरेनुसार जे ग्रंथ आहेत त्याचं वाचन केलं जातं.
हम्म. हो. हो. हम्म. हम्म. हम्म.
विशेष करून या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला खूप सारे जे सण आहेत हे आपल्याला शिकवणारे असतात. जसे की आता नागपंचमी आलेली असते.
हम्म. हो.
नागपंचमीला काय होतं, नाग म्हणजे सर्प म्हणजे एक अवेअरनेसचं प्रतीक आहे, जागृतीचं प्रतीक.
बरोबर. हो.
म्हणजे नागपंचमीला आपण पहिल्यांदा आपल्यामध्ये एक जागृती निर्माण झाली पाहिजे, आपल्यामध्ये अवेअरनेस आला पाहिजे की आपल्या स्वतःबद्दलचा.
हम्म. हम्म.
तर हा अवेअरनेस येण्यासाठी सर्वप्रथम नागपंचमीची पूजा केली जाते. बेसिकली हा स्त्रियांचा सण असल्यामुळे स्त्रिया बऱ्याचशा ठिकाणी बरेचसे पारंपरिक खेळ खेळले जातात, जसं फुगड्या घालणे, फेर धरणे. तर असं जुन्या काळी म्हणजे आमच्या आजोबांच्या काळामध्ये आमचे आजोबा बेसिकली श्रावण महिना सुरू झाला की ग्रंथपारायणाला बसायचे आणि एका बाजूला असं सगळे मुली ज्या आहेत त्या अशा फेर धरणे, खेळ खेळणे, अशा पद्धतीचे पारंपरिक सण जे आहे अतिशय उत्साहात साजरे करायचे.
हम्म. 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 हो.
त्याचबरोबर पुढे लगेच रक्षाबंधन येतं, narli pournima, म्हणजे ज्या सासूरवाशीन असतात त्या माहेराला आलेल्या असतात आणि हा असा आनंदाचा सोहळा जो आहे तो एका संस्कारित आणि सुंदर परंपरेनुसार हा सण साजरा केला जातो.
हो. हम्म. <chuckles> हम्म.
जसं नारळी पौर्णिमेला आपण बघतो की समुद्रामध्ये जे कोळी लोक असतात ते समुद्राला सुवर्ण नारळ जे आहे जो समुद्रामध्ये सोडतात आणि ही जी परंपरा आहे ही त्यांच्या उद्योग व्यवसाय वाढीसाठी ते प्रार्थना करतात.
हो. हम्म. हम्म.
समुद्र हे त्यांचं खऱ्या अर्थाने आपल्या भारतामध्ये समुद्राचा जो भाग आहे त्याच्या परिसरामध्ये हे सर्व कोळी लोक जे आहेत हे त्यांचा उद्योग व्यवसाय वाढीसाठी समुद्राला प्रार्थना करतात.
हम्म. हम्म. हम्म.
एक वेगळ्या प्रकारचं स्किल आहे की त्यांच्या नावा समुद्रात जातात आणि परमेश्वर त्यांच्या सर्व याचं रक्षण करतो.
हम्म.
तर अशा अनेक सण, परंपरा, रूढी, हरितालिका आहेत आणि या सर्व गोष्टी.
हम्म.
हरितालिका म्हणजे सगळीकडे हर म्हणजे एकदम हिरवगार असं सगळ्या गोष्टी असतात आणि नमः शिवाय बम बम बोले.
हां. हम्म.
तर <clears throat> या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण या श्रावण महिन्यामध्ये अतिशय उत्साहाने, आनंदात आपण आपलं मन, आपलं शरीर, आपली बुद्धी, आणि ह्या सर्व गोष्टींना एकत्रित करून आपण स्वतःबरोबर राहणे हे ह्या श्रावण महिन्याचं खऱ्या अर्थाने महत्त्व आहे.
हम्म. <chuckles> आता मी म्हणजे क्वेश्चनच तेच विचारणार होतो की या पुढ श्रावणमध्ये काय, श्रावण महिन्यात काय कोणकोणते सण साजरे केले जातात, तुम्ही ऑलरेडी त्याचा आन्सर दिला.
हा मेन
तर आपण उपवासाचा भाग तर कव्हर केलाच, पण सोमवारचं स्पेसिफिक काय महत्व आहे?
सोमवारी बेसिकली काय असतं, सोमवार हा आता आपला सोम म्हणजे काय, चंद्र.
हां.
सोम म्हणजे चंद्र, म्हणजे जसं आपला सोमनाथ आहे, आहे की नाही.
हो. हां.
सोमनाथचं रहस्य तुम्हाला माहितीच आहे की चंद्राचा शीतलता, चंद्राचा प्रकाश, चंद्र देवतेची एक कथा आहे मोठी.
हो. हां.
हां, आता एवढी कथा तर मी काय सांगणार नाही, पण सोम म्हणजे चंद्रदेवता.
<chuckles>
चंद्रदेवता म्हणजे काय की त्याचा जो स्वभाव आहे तो शीतलता, म्हणजे मनाला शीतलता, थंडगारपणा.
हम्म. हम्म. हम्म.
हां, जसं सोमचं म्हणजे काय असतं की चंद्राचा असर जो आहे आपल्या पृथ्वीवरती असतो बेसिकली, म्हणजे चंद्र आणि पृथ्वी याचं रिलेशन, आणि नंतर मग सूर्य, सूर्याचा प्रकाश चंद्रावर. अतिशय विज्ञान जे आहे ह्या विज्ञानानुसार चंद्राचा असर पृथ्वीवर होतो.
हम्म. हम्म.
पौर्णिमेला भरती होते, अमावस्येला ओहोटी होते.
हम्म.
याचा असर जर पृथ्वीवर होतो आपल्याला डोळ्यांना दिसतो, पण याच पद्धतीने मी मगाशी सांगितलं की पंचतत्वांनी आपलं शरीर बनलंय, पंचमहाभूतांनी.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या शरीरामध्ये सुद्धा जलतत्व आहे, ह्या जलतत्वावर नक्कीच चंद्राचा असर होतो बेसिकली.
बरोबर. हम्म.
म्हणून सोमवार जो आहे बेसिकली हा जो आहे हा उपवास करण्याचा आहे.
हम्म.
हा उपवास केल्यामुळे काय होतं, आपल्या जलतत्व म्हणजे आपल्या शरीरामध्ये जलतत्व रक्ताच्या स्वरूपामध्ये आहे, त्या रक्तावरती चांगल्या पद्धतीने त्याचा असर होतो आणि उपवास केल्यामुळे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम, अनेक प्रकारचे रोग आपल्या शरीरात असतील ते हील व्हायला सुरुवात होतात.
हम्म. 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 बरोबर.
रक्तामध्ये जे काही आपल्या सेल्स आहेत तो स्ट्रॉंग होतात.
हम्म. हम्म.
हा बेसिकली सोमवारी व्रत केलं तर हे खरं सायंटिफिक कारण आहे की एक उपवास तर नक्कीच धरला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि सोमवारी अनेक व्रत वगैरे, महादेवाचा वार जो आहे तो आपल्यामध्ये प्रचलितच आहे की सोमवार म्हणजे महादेवाचा वार.
हम्म. हो. बरोबर.
तर
ओम नमः शिवायचा जप का केला जातो, त्याचं काय महत्व आहे?
बेसिकली आता हा जो मंत्र आहे हा साक्षात म्हणजे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा ही जी कन्सेप्ट आहे, आदिनाथ म्हणजे खुद्द शंकर भगवान, आणि ही जी गुरुपरंपरा आहे, आदिनाथ गुरूंनी त्यांना मच्छिंद्रनाथांना दीक्षा दिली, मच्छिंद्रनाथ नंतर मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथ, गोरक्षनाथांनी गैनीनाथ, गैनीनाथांनी निवृत्तीनाथ, निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना मेसेज दिला.
हम्म. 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 हम्म.
आपल्या महाराष्ट्राचे जे संत आहेत, संत ज्ञानेश्वर माऊली आणि आपली परंपरा संत तुकाराम महाराज, आपण वारीमध्ये बघतोच सगळं.
हम्म.
तर ओम नमः शिवाय हा जप जो आहे बेसिकली याच पाच तत्वांचा जप आहे की प्रत्येक ह्युमन शरीरामध्ये हे पाच तत्व आहे आणि या तत्वांना आपण जो नमस्कार घालतो, या तत्वांमध्ये आपण राहणार आहोत, या तत्वांमुळे आपलं बॅलन्स राहणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या तत्वांचा जर आपण सतत जप केला, या प्रत्येक शब्द जो आहे न म शि वा य ही पाच शब्द जे आहेत हे पाच तत्वांना पुढे घेऊन जात असतात.
हम्म.
न म शि वा य हे 5 तत्व आणि हे 5 नावं हे त्या 5 एलिमेंटला पुढे घेऊन जातात आणि त्याचा परिणाम जो आहे तो आपल्याला आपल्या आध्यात्मिक आणि मानसिक साधनेसाठी हा महत्त्वाचा ठरतो.
हम्म. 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 हम्म.
म्हणून ओम नमः शिवायचा जप केला पाहिजे. आणि आपल्या सिद्धांनी तर तो मंत्र आपल्याला दिलेलाच आहे, आपल्या गुरुपरंपरेनुसार तो मंत्र आपल्याकडे आलेला आहे.
बरोबर. तर आता आपण पिंडावर बेलपत्र वाहतो, तर ते बेलपत्राचं काय महत्व आहे?
तुम्ही बेलपत्र म्हटलं म्हणून मी एक जस्ट एक भजन पण म्हणतो. हां, शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. बेलाचे पान म्हणजे हा बेलाचं पान जे आहे हे एक आपल्या वृक्षाचं पान आहे, हे तर सगळे जाणतात.
हम्म.
बेलाचे पान म्हणजे त्याला 3 पानं असतात, एका रूटला 3 पानं येतात असे, एक मध्ये, एक इकडे, एक इकडे.
हम्म.
त्याचा आकार थोडासा त्रिशूळसारखा पण असतो. 3 पानाचं महत्त्व असं आहे, 3 पानं असं म्हटलं जातं की त्याच्यामध्ये 3 गुण असतात.
हम्म.
आपल्यामध्ये 3 गुण असतात आणि 3 दोष असतात. तर त्यातले 3 गुण जे आहेत ते 3 गुण म्हणजे सत्व, रज आणि तम.
हो. हम्म.
सत्व, रज आणि तम गुण, हे तिन्ही गुण जे आहे हे शक्ती संचालनासाठी काम करतात.
तमाम.
म्हणजे आपण जसं आपल्यामध्ये शक्ती आहे तर ती ह्या 3 गुणांनी युक्त आहे.
हम्म. बरोबर.
तर ही 3 गुण जे आहेत सत्व, रज, तम, याचं संचलन करणे म्हणजे त्याचं प्रतीक म्हणजे बेलाचं पान असं म्हटलं जातं. परंतु आपल्या आयुर्वेदमध्ये, आपल्या रिसर्चमध्ये की बेलाचं पान हे अतिशय आयुर्वेदिक आहे, की आपल्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
हम्म.
खऱ्या अर्थाने बेलाचं पान जर चावून खाल्लं, बेलाचं पान, लिंबाचं पान आणि आपलं तुळशीचं पान, हे तिन्ही एकत्र केल्यानंतर एक चांगली त्रिफळा तयार होते.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि याचा उपयोग आपल्याला काय होतो की आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
हम्म.
आपल्यामध्ये काही समजा काही रोग संक्रमण वाढत असेल तर त्याला थोडासा आळा बसतो. तर ही आयुर्वेदिक याला प्रमाण आहे, त्यामुळे बेलाच्या पानाला तेवढं महत्त्व आहे.
हम्म. अरे वा. तर आता श्रावणात भगवान शंकराचीच पूजा का करतात, त्यांनाच का मानलं जातं?
आता कसं असतं की आपल्याला वाटतं ना असं की श्रावण महिना जो आहे, हा आता हे शंकराचाच अवतार आहे, हा हे तर महत्त्व आहे ना.
पाऊस लागत नाही ना का? छत्री वगैरे घ्यायची तुम्हाला? <laughs> हम्म. हो.
आता आपण पावसामध्ये भिजतोय, पण आपण म्हटलं पाऊस आला चला पटकन छत्री काढा, म्हणजे याचा अर्थ काय होतो की आपण एक प्रकारे जो अभिषेक होतोय हा शंकराचाच अवतार.
हम्म. <laughs> हम्म.
श्रावण महिन्यामध्ये चांगल्या प्रमाणात वृष्टी असते, शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये त्याचा फायदा होतो.
हम्म. हम्म.
एक प्रकारे ईश्वर जो आहे, ईश्वराचं स्वरूपच सगळ्या पद्धतीने आपल्याला प्राप्त होत असतं. जसं अन्नाच्या माध्यमातून होत आहे, अनेक ठिकाणी याचा परिणाम जे आहे की वृक्षवल्ली सगळ्या हे होतात. तर आपण आपल्या सनातन परंपरेमध्ये, आपल्या धर्मामध्ये आपण शंकराला आद्य आपला आराध्य मानतो. तर शंकराची पूजा यासाठी केली जाते. श्रावणामध्ये हे सर्व जे चेंजेस आहेत, परिवर्तन आहे, हे अतिशय पॉझिटिव्ह असतात.
हम्म.
याच्यामध्ये असे तरंग असतात वातावरणामध्ये की ते आपल्या शारीरिक आणि मानसिक लेवलवरती आपल्याला अतिशय सुंदर असे चांगल्या पद्धतीचे, म्हणजे आपल्यामध्ये हार्मोनल बॅलन्स करतात, आनंदाचे, म्हणजे त्याला एन्डॉर्फिन्स म्हणता येईल.
हां.
एन्डॉर्फिन्स हार्मोन्स वाढतात की आपले आनंदमय असं निसर्ग बघून, प्रकृती बघून, छान पाऊस बघून आपल्याला मनाला आनंद वाटतो.
हम्म. बरोबर.
म्हणून ज्या ठिकाणी आनंद आहे त्या ठिकाणी शिवभगवान, आणि मग म्हणून तर आपण शंकराची पूजा करतो.
<chuckles> अरे वा.
शिवलिंग जे आहे हे निर्गुण निराकार स्वरूप आहे आणि जे आपण शंकराची आकृती वगैरे बघतो ते सगुण साकार स्वरूप आपण पाहत असतो.
हम्म. हम्म.
तर ते निर्गुण निराकार स्वरूपाचं रिफ्लेक्शन आपल्यामध्ये आपण घेऊन आपण सच्चिदानंदाची अवस्था प्राप्त करू शकतो.
हम्म. हम्म.
आणि बऱ्याच ठिकाणी श्रावणामध्ये बरेच लोक त्यांच्या साधनेमध्ये, त्यांच्या त्या ज्या प्रॅक्टिसेस आहेत त्याच्यामध्ये ते प्रॅक्टिस करून पुढे जातात.
हम्म.
म्हणून इष्टदेवतेचं स्मरण करून शंकराला जास्त महत्त्व आहे.
हम्म. हम्म. तर आता जशी तरुण पिढी आता देवधर्माकडे वळायला लागली का, तुम्हाला काय वाटतंय?
आताच्या जे तरुण पिढी जो आहे ना, तरुण वर्ग जो आहे, बेसिकली आपल्या भारतामध्ये सगळ्यात जास्त तरुण आहेत, म्हणजे जो सर्वे आपण बघतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी स्वतःसुद्धा एका ऑर्गनायझेशनशी जोडलेलो आहे की ज्याच्याकडून तरुणांना आपण स्किलचे ट्रेनिंग देतो, वेगवेगळे स्किल डेव्हलपमेंटचे. तर तरुण पिढी जी आहे, ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा जर आपण आदर्श घेतला तर तो एक काळ होता की त्या काळामध्ये तलवारीची गरज होती आणि जे काही परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार त्या तलवारीचा उपयोग होत होता.
हम्म. हम्म.
परंतु आजच्या काळामध्ये जे तरुण आहेत त्यांना तलवारीची गरज नाही आहे खऱ्या अर्थाने.
हम्म. हम्म.
तलवारीच्या जागेवरती तरुणांना ज्ञानाची गरज आहे, चांगल्या ज्ञानाची गरज आहे.
हम्म. हम्म.
आणि जी तलवारीची धार आहे, तलवारीची धार आहे की पूर्वीच्या काळी असं होतं की एकटे बाजीप्रभू खिंड लढवत होते की त्यांच्या तलवारीची धार कशी असेल याच्यावरून आपल्याला अंदाज येत असेल.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु आजच्या काळामध्ये तलवाराची गरज म्हणजे तलवार म्हणजे ज्ञानाची गरज आहे आणि त्याची जी धार आहे ती म्हणजे कौशल्याची गरज आहे, स्किलची गरज आहे, जी तरुणांमध्ये आवश्यकता आहे.
हम्म. हम्म. बरं.
आपल्या मंदिरांमध्ये ही ताकद जी येते छत्रपती शिवाजी महाराजांकडं, 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिली शपथ घेतली होती रायरेश्वरावरती.
हम्म. हो.
पिंडीवरती आपल्या रक्ताचा एक थेंब अर्पण करून त्यांनी स्वराज्याची शपथ घेतली होती.
बरोबर.
आजचे तरुण थोडेसे मला थोडंसं इकडे तिकडे थोडं भटकताना दिसतात, परंतु जे तरुण आहेत, मी तर आता बघतोय आता आपल्या मंदिरांमध्ये, इथे बाणेश्वर मंदिरमध्ये आम्ही गेली 5 वर्ष इकडे सेवा देतोय आणि या 5 वर्षामध्ये पाहता सर्व तरुण, बरेचसे तरुण म्हणजे हजारो तरुण देवभक्तीकडे वळत आहे, शिवभक्तीकडे वळत आहे, शिवयोगाचे ओम नमः शिवायचे जप करत आहे.
हम्म. हम्म. हां. हं. हं.
हजारो तरुण याकडे वळत आहे. त्याचं कारण काय? तर त्याचं कारण म्हणजे त्यांना जे ज्ञान प्राप्त होत आहे, त्यांना जे कौशल्य मिळतात, हे सगळे ज्या गोष्टी आहेत, ज्ञान आणि कौशल्य आणि त्याचबरोबर आवश्यक असणारा डिसिप्लिन, ॲप्टिट्यूड, म्हणजे ज्या तरुणाला आवश्यकता आहे की डिसिप्लिनरी ओम नमः शिवाय मंत्र.
हं. हं. हो. हं.
तर बेसिकली तरुण पिढी जी आहे ती मंदिरांकडे वळताना दिसत आहे.
हो.
गेले अनेक वर्ष हजारो तरुण आपल्या या बाणेश्वर मंदिरमध्ये येत असतात, संकीर्तन करत असतात, आनंदाने भजनामध्ये तल्लीन होत असतात.
हं.
हे तल्लीन होताना आपण या ठिकाणी ओम नमः शिवाय मंत्र जप करतो 108 वेळेस. त्यामध्ये जो डिसिप्लिन आहे, ॲप्टिट्यूड आहे, तरुणांची जी शिस्त आहे ही बघण्यासारखी आहे की अतिशय शांतपणे एका जागी मन स्थिर करून एक आसन लावून हे तरुण जे आहे ओम नमः शिवाय मंत्र करताना, मंत्र जप करताना दिसत आहे.
हं. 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 हं.
तर हा जो बदल आहे हा बदल आजच्या काळामधला, कलियुगामधला सर्वात मोठा बदल आहे.
हं. हं.
आणि भारतातला प्रत्येक तरुण आजकाल या आपल्या ज्या शिवभक्तीच्या मार्गामध्ये पुढे चालत राहिला आहे.
हं. हां. अरे वा. तरुण पिढीला आध्यात्मिक नॉलेज वाढवण्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
आजच्या तरुण पिढीला मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की आपली जी सनातन परंपरा आहे, सनातन म्हणजे काय की पुरातन आणि नूतन, नित्य नूतन याचा संगम म्हणजे सनातन. आजच्या तरुण पिढीने थोडंसं पुरातन काळापासून चालत आलेले आपले जे ग्रंथ आहे, म्हणजे थोडक्यात उदाहरणार्थ पातंजली योग दर्शन ग्रंथ असेल, घेरंड संहिता ग्रंथ असेल, असे अनेक ग्रंथ, ज्ञानेश्वरी, या ग्रंथांचं जर तरुण पिढीने आकलन केलं, यातनं काही ज्ञान घेतलं आणि यातल्या काही ओव्यांच्या माध्यमातून आपल्या प्रॅक्टिकल लाईफमध्ये हे जर अंमलात आणलं तर आजची तरुण पिढी निश्चितच एक यशस्वी तरुण, एक यशस्वी उद्योजक हा आपल्या भारतामध्ये घडेल आणि त्याचे इम्पॅक्ट जे आहे ते त्याच्या संपूर्ण स्वतःच्या लाईफमध्ये लाईफ स्किल्स इम्प्रूव्ह करण्यामध्ये त्याला फायदा होईल.
अरे वा.
धन्यवाद. नमः शिवाय.
खूप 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 धन्यवाद. तुम्ही आमच्या चॅनलवर आलात, एवढा पावसाचा इंटरव्ह्यू दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thank you, thank you very much.